संघ लातूर लोकसभा मतदारसंघातील सर्वात मोठं गाव असेल उस्माननगर गावामध्ये आपण आलेलो आहोत. उस्माननगरची एकंदरीत परिस्थिती काय आहे, या गावात आतापर्यंत विकास कामं झालेली आहेत का आणि लातूर लोकसभेमध्ये कोण निवडून येईल यासाठी उस्माननगरच्या नागरिकांची प्रतिक्रिया घेऊया. मला काय सांगाल, कोण येईल तुमच्या उस्माननगरची काय परिस्थिती आहे?
उस्माननगरमधून महाविकास आघाडी, लातूर लोकसभेमधून महाविकास आघाडीला भरपूर प्रतिसाद आहे.
कोण आहेत आपले उमेदवार महाविकास आघाडीचे?
शिवाजी, डॉक्टर शिवाजी कळगे.
तुमचा रिस्पॉन्स चांगला आहे सध्या?
रिस्पॉन्स चांगला आहे.
काम करते का?
आता काम आता निवडूनच दिलं नाही काय बुवा. आता बघा, गेल्या वेळेस मोदी सरकारचा जे शृंगारेला दिलं तर 10 वर्षापासून निवडून आतापर्यंत त्यांना अजून गावात आला नाही, अजून आला नाही.
10 वर्षापासून
हा, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, 15 लाख अजून नाही. तरी सामान्य जनता नाराज आहे मोदी सरकारवर. हा, जातीवादाचे तेढ निर्माण करणे याच्यातच गुंग आहे. रामाच्या नावावर मतदान भेटत नसते तर विकासाच्या नावावर मतदान भेटत असते.
आता गेल्या 5 वर्षामध्ये शृंगारे साहेब निवडून आले, ते आम्हाला आतापर्यंत दिसले नाही. आमच्या गावातील अर्धे लोक तर त्यांना ओळखतच नाही अशा आहेत. त्याच्यामुळं आता त्यांना काही मतदान करण्याचा काही प्रसंगच नाही. आता त्यामुळं नवीन नेता आम्ही चूज केलेला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्याला आम्ही मतदान करणार.
हा, काय सांगाल तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना?
लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस भाजप, दोन वेळेस भाजपचा खासदार निवडून आला. त्या खासदारांना एकही रुपया निधी न देता आणि सगळ्यात ज्वलंत प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण. भाजप विरोधामध्ये मराठा हा समाज बिलकुल महाराष्ट्रामध्ये मतदान करणार म्हणजे करणार. कारण का सरळ सरळ मराठा समाजाची भाजप सरकार व शिंदे सरकारनं दिशाभूल करून महाराष्ट्रातल्या जनतेला परेशान केले. फोडाफोडीचं राजकारण, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतीच्या खतावर GST, माणूस मेले तर माणसाच्या कपड्यावर GST. अशा सरकारला 10 वर्ष बघितलं की हम ये बनाएंगे, वो बनाएंगे, सरकारच्या घोषणा, अच्छे दिनच्या घोषणा दिल्या.
काकाचं घ्या फक्त, माझ्याकडे घेऊच नका. काकाजी.
घोषणा दिल्या, त्या घोषणा सगळ्या फोल ठरल्या आणि शेतकरी एवढा त्रस्त आहे की शेतकऱ्याला 500 द्यायचे आणि 5000 खात्यातून काढून घ्यायचे. खताचं पोतं 1400 रुपयाला झालंय, 1500 रुपयाला झालंय. कापसाचा भाव कोलमला आहे. शेतकरी त्रस्त आहे. पीक विम्याचे पैसे नाहीत. जी रुपयावर पीक विमा केला त्याच्या कपाळाला लावा रुपया दिला नाही. शेतकरी तर असा त्रस्त आहे. आणि जातीवाद, आम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, दलित हे सगळं त्याचं हेच चालले, दुसरं काही नाही. जातीवाद, विकास नाही ना काहीच नाही. आता सांगतात रोड केला, रोडवर आपले नाके बसले, टोल नाके करायत वसुली. सगळं वसुलीचं सरकार आहे, वसुलीचं सरकार.
अहो, सरकार असावं कसं की जनतेच्या हिताचं सरकार असावं, सर्व समाज समावेशक असावं. देशाचं संविधान सर्व जातीय धर्माचं मिळून आहे, एका कोण्याही हिंदूचं नाही ना मुस्लिमचं नाही ना शीखचं नाही. संविधान हे सगळ्या धर्माला घेऊन चालणारं संविधान आहे. संविधानावर बोलताना हे शपथ घेतात आणि जाती जातीमध्ये भांडणं लावतात. मंत्री होतात शपथ घेताना, संविधानाची शपथ घेतात आणि ह्या शपथेला फोल ठरतात. कोर्टात गेलं तर भगवद्गीतेची शपथ घेऊन खरं बोलतात, तसं हे लोक खरं बोलणार, सगळी जनतेची भूलताप करून टाकून देतात. या सरकारवर आमचा कुठलाही विश्वास राहिला नाही. जे कोणी या सरकारवर विश्वास ठेवत असेल ते फोल ठरल. सरकारला 10 वर्ष आपण बघितलेलं आहे. आता जनतेनं ठरवलेलं आहे की काँग्रेस आणि उद्धव ठाकरेची शिवसेना या पक्षाला मतदान करणार.
भाजपमध्ये काँग्रेस 70 वर्षात काहीच कामं केलं नाही म्हणून.
70 वर्षात काम केलं नाही, ते खांबे कोण बसिले, हे दवाखाने कोण काढले, जिल्हा परिषद शाळा कोण काढल्या, दवाखाने कोण काढले, हा शेतात लाईट कोण दिली, विद्युत कोण आणली? इथं गावामध्ये काय होत असं त्याच्या वेळेसला दिवा होता तर लाईट लावले. येईनं काय केलं हे एक काम सांगावं की बाबा या 10 वर्षामध्ये एक कुठलं शाळेला कुठले निधी तरी दिलाय का हे सांगावं. हा, शाळा विकाय काढल्या.
त्यांच्या काळामध्ये साहेब आता शाळा विकाय काढल्या, काँग्रेसने जे शाळा बनवल्या होत्या.
मला सांगा, लेकराच्या पुस्तकावर GST लावली, लेकराने शिकाव कसं?
आता उस्माननगरच्या शाळेचा विकास जाऊन बघा, तिथं डुकरं हाकतात.
हा, आता सरकारचं सगळं फक्त पैसे जमा करणे, सरकार चलणे, याच्याशिवाय दुसरं काही नाही. बघा, सरकारनं काँग्रेसनं काय केलंय म्हणलं तर काँग्रेसनं केलेल्या फॅक्टऱ्या ऐकल्यात. आम्ही शिकलेल्या, शिकून शेती करायला, माझं शिक्षण 12वीपर्यंत झालंय. 1990ला मी 12वी झालेला, आता शेतीच करायला आम्ही.
आता तुमच्या उस्मानामध्ये कोण निवडून येईल? डॉक्टर कोण निवडून येईल?
काँग्रेसचे डॉक्टर कळगे येतील.
अच्छा, त्यांनी काय काम केले लोकांसाठी?
त्यानं काम जरी केलं नसेल तर मला सांगा, जयंतराव आवळे होते 10 वर्षा 15 वर्षाखाली, ते या भागाचे खासदार होते, त्याने येऊन या गावाकडे कामं केलेत, सर्कलमध्ये कामं केलेत. हे डॉक्टर गायकवाड होते, त्याने सुद्धा आले नाहीत. आता श्रृंगारे साहेब होते, त्याने 5 वर्षाच्या नंतर इथं गावात एकही सभा नाही, एकही पाऊल नाही अजून काही, आजही मत मागायला आले नाहीत त्यानं.
यावेळेस
यावेळेस काँग्रेस आघाडी.
काका तुम्ही खरंच खूप
गेल्या 70 वर्षामध्ये हे भाजपवाले सांगत फिरत आहे, तर काँग्रेसने शाळा बनवल्या, लेकरांना शिष्यवृत्ती देण्याचं काम केलं, सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम केलं. या बीजेपी सरकारने आणि देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्र हे नासून टाकलेलं आहे. तरी इथली जनता 70% 75% हे काँग्रेसच्या बाजूने आणि महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान होणार आहे. ही निवडणूक म्हणजे लोकशाही, आता 2024ची निवडणूक म्हणजे जनतेने हातात घेतलेली असून नेत्याच्या हातात आता काही राहिलं नाही. अशोकराववर ज्यावेळेस यांनी आदर्श घोटाळा केला म्हणला, त्यानंतर एक त्यांना खासदारकीचं बक्षीस दिलं. अजित पवारांनी 70,000चा घोटाळा केला म्हणला, त्याला उपमुख्यमंत्री पद दिलं आणि ईडीचं भीव दाखवून हे सर्वसामान्य लोकांना भीती दाखवून आपल्या काँग्रेसमध्ये भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे. तरी याच्यावर जनता हे नाखुश आहे. सर्वसामान्य जनता महागाईच्या कचाट्यात सापडली आहे. पेट्रोल बघा 110 गेले.
गॅस बघा, 450चा आहे, 1200वर गेलाय. तरी याला कुठलंच काही नाही. फक्त मुसलमानाला मंगळसूत्र विकायचं म्हणणार आहे मोदी. आतापर्यंत याईने किती विकलेलं आहे मुसलमानांना? मुसलमानाच्या बाजूने याईने किती आहेत आणि काँग्रेस किती आहे हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. रामाच्या नावावर मतदान होत नाही साहेब. इथे शाळेला सुधारणा करावी, दवाखान्याची सुधारणा करावी. आता या आमच्या उस्माननगरच्या जिल्हा परिषद शाळेचे हाल बघा, तिथं गाढवं डुकरं बसत आहेत. याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. गावात मंदिर झाल्याने विकास होत नाही, तर इथं शाळा, सर्वसामान्याच्या दळणवळणाची योजना इथं व्हायला पाहिजे. तरी या काळामध्ये महाविकास आघाडीला भरपूर प्रतिसाद आहे. तरी त्यावेळेस भाजप मुक्त भारत, भाजप मुक्त महाराष्ट्र होईल.
100% वोटिंग करी माणसं, परंतु मध्ये आमच्याकडे कधीही एक भेट सुद्धा दिलेली नाही. फक्त नरेंद्र मोदी साहेबांमुळं विजय मिळण्याची शक्यता.
सर, तुम्ही काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक कुठे?
मानस महाविद्यालय.
साहेब, वाटतं तुम्हाला?
देशाचा चेहरा मोहराच बदलला ना, अजून काय पाहिजे? सगळं दिसायला येत ना आपल्याला विकास. रस्ते बघितले, चकाचक झाले, देशाची परिस्थिती सुधारली, पाचवी अर्थव्यवस्था झाली, अजून याच्यापेक्षा विकास काय पाहिजे?
आता येथील उमेदवार तक्रार आहे, उमेदवार मतदारापर्यंत पोहोचत अशी तक्रार आहे, काय सांगणार?
नाही, पोहोचलेच नाहीत ना उमेदवार, अजून पोहोचले नाहीत. उमेदवाराच्या पक्षात आहेत मतदार.
अजून प्रतीक्षेमध्ये.
हा, फक्त नरेंद्र मोदी साहेबांना इथला मतदार आताच्या सध्याच्या खासदाराला निवडून देण्याची.
त्यानंतर इथे दुसरे शहर आहेत आपल्याशी बोलण्यासाठी.
सगळ्या सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण, शेतकऱ्याच्या बाजू कोणत्याच पक्षानं बांधलेली नाही. भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, जे ते शेतकऱ्याचा प्रश्न मांडून कोणीच मांडत नाही. सगळ्या राजकीय नेत्याचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण. आज खताचे भाव कितीतरी पटीनं आले. 50 किलो खताचं पोतं 1.5 ते 1.75 हजार झालं. आणि शेतकरी सूर्योदयाच्या अगोदरपासून सूर्यास्तापर्यंत राबतो आणि त्याच्या 100 किलोचा भाव करणारा ढेरी वाढलेला हा शावकार करत असतो. आणि याला एकमेव राजकीय धोरणच आहे, हे माझं स्पष्ट मत आहे.
तुमच्या इथं कोण निवडून येणार, काय वाटतं?
आता ते काही सांगता येईना. हार जीत किस्मत के बहादूर दो सितारे होते. कोण येईल आणि कोण येणार नाही हे निश्चित
बरं, मोदी सरकारने 10 वर्षात केलेल्या कामावर तुम्ही खुश आहात का?
नाही, अजिबात नाही. आमचा जो हे भाजपचा जो खासदार आहे शृंगारे कोणतरी, त्याचं तर मी टीव्हीवर सुद्धा तोंड बघलं नाही. मी त्याच लोकसभा मतदारसंघात आणि हे काँग्रेसचा आता आलेला त्याचंही
मग तुम्ही म्हणता की विद्यमान खासदाराचा 5 वर्षापूर्वी खासदार अजून चेहराच बघितला नाही तुम्ही?
मी चेहरा प्रत्यक्ष बघला नाही. लोंढे सांगवी गावचा रहिवासी आहे. पूर्वी सिडकोला राहत होतो, आता लोंढे सांगवीलाच राहतो. कोणत्याच नेत्याचा बघला नाही.
म्हणजे अनेक
बेरोजगाराचा मुद्दा.
हा ना, बेरोजगाराचाही आहे, शेतकऱ्याचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. बेरोजगार हा नंतरचा झाला. शेतीत उत्पन्न व्यवस्थित झालं, त्याच्या घामाला जर दाम आलं तर ते शेतकऱ्याचे शिकलेले मुलं शेतातच करतात. आज शेतकऱ्याचे मुलं 30, 35, 40 वर्ष झालं तरी अविवाहित आहे. या पाठीमागचं राजकीय नेत्याचं शेतीविषयी असलेलं धोरण आहे. म्हणून शरद जोशी IAS असलेला, राजदूत असलेल्या शेतकऱ्याला जागरण आणि त्या माणसाने जीवनभर संघर्ष केला. शेतीला महत्त्व कधीच आलं नाही आणि येणार आहे. आणि त्याला एकमेव सगळेच राजकीय धोरण.
आरोग्याच्या सुविधा किंवा शिक्षणाच्या
आरोग्याच्या सुविधा द्यावाच लागतात. जे कोणी निवडून येईल त्याला ते द्यावाच लागतात.
नाही, ते व्यवस्थित आहेत का? आज
फारशा तेवढ्या नाहीत, आहेत आता.
तरी काही नागरिक चर्चा करूया.
B.Ed Marathi हा विषय आहे, पण मी मुळामध्ये शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि शेतकऱ्याचं दुःख मांडणं हे माझं पहिलं आद्य कर्तव्य आहे. कारण शेतकऱ्याची बाजू मांडणारे शिवाजीराजे आणि महात्मा फुले दोनच होऊन गेले. त्यानंतर शरद जोशी, तीन.